खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे. साधारणतः तीनशे पन्नास गावात ह्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकरी हानी पण झालेली आहे. आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा क- करतोय आणि ह्या दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आपण स्व- स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालककारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल.
साहेब, नियम साहेब नियम निकष बाजूला ठेवून नियम निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी काय अ, विशेष पॅकेज जाहीर करता येईल का?
दुबार दुबार तिबार पेरणी झाली. विशेष पॅकेज पॅकेजची घोषणा काय आपण करणार?
निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे. त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा
साहेब, केंद्राकडे काय विशेष मागणी करणार आहात का?
हं?
ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मोठी मागणी होत आहे.
नाही नाही तेच ते निकष, त्याचे नियम, त्याच्या काय जे अटीत ते सगळं पाहून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटलं ना, आमचे प्रमुख निर्णय घेतील.